बघितलं तर लक्षात येईल.
ठीक आहे, ठीक आहे, मी मी विचारतो मी विचारतो डॉक्टर हेमलता ताई आपल्या सोबत आहेत. ताई, हे राजकारण केलं जात आहे, या सगळ्या अनुषंग मुद्द्याचं धार्मिक राजकारण केलं जात आहे आणि याला निवडणुकीचा सुद्धा, पुढच्या निवडणुकीचा सुद्धा वास आहे असं सांगितलं जात आहे. खरंच हा पर्यावरणाचा मुद्दा आहे की याच्यामध्ये राजकारण सुद्धा आणलं जात आहे आणि प्रत्येक जण आपला स्कोअर सेट करतोय?
आपण ह्या गोष्टीकडे अतिशय गांभीर्याने पाहिलं पाहिजे. पहिल्यांदा कोणावरही आपण राजकारण करतायत असा आरोप करणं म्हणजे जे पर्यावरणावरती काम करतात, ज्या संघटना, जे लोक, जे विद्यार्थी, त्या सगळ्यांना आपण आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे.
हम्म
शेवटी ते सुद्धा या नाशिक शहराचे लोक आहेत. या नाशिकचं चांगलेपण, नाशिकचं सौंदर्य, नाशिकची शांती अबाधित राहावी म्हणून काम करणारे लोक आहेत. तर त्यामुळे त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं ही पहिली चूक आहे.
हम्म
दुसरी गोष्ट, माननीय मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका घेतली तीच माननीय अजितदादांनी भूमिका घेतली आणि सरकारची तीच भूमिका आहे. त्याच्यामध्ये कुठेही सरकारमध्ये एकमेकांमध्ये गैरसमज नाहीयेत किंवा एकमेकांमध्ये कुठल्याही पद्धतीचं कन्फ्युजन नाहीये. तिसरी गोष्ट, संपूर्णपणे महापालिकेने हा हे जे सगळं हे जे
पण तुमचे तुमच्या पक्षाचे सयाजी शिंदे हे तिथं आंदोलन करतायत, चिपको आंदोलन करतायत.
मी सांगते ना, तुम्हाला सांगते ना, म्हणजे महापालिकेने कशी चूक केली तेच मी आपल्याला सांगते की जेव्हा वनमंत्री सुधीर सुधीरजी मुनगंटीवार होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला एक कोटी वृक्षांची लागवड करायची आहे.
हम्म
तपोवन हे अतिशय सुंदर निसर्गाने रमलेलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या तिथं वृक्ष सगळे वाढलेले आहेत, देशी झाडं आहेत बहुसंख्य, आणि त्यामध्ये चोपन्न एकरचा जो विषय होता त्या ठिकाणी अतिक्रमण होऊ नये म्हणून जेव्हा वनमंत्र्यांनी घोषणा केली तेव्हा महापालिकेने कुठलाही विचार न करता, म्हणजे त्यांना माहित नव्हतं का की ही झाडं बारा वर्षांनी मोठी होणार आहेत, तेव्हा ही झाडं तोडण्यामध्ये एखाद्या नागरिकाच्या घरावरती एखादी फांदी जरी वाढली तरी त्याला ते कटिंग करायला चार ठिकाणी अर्ज करावे लागतात, पेपरमध्ये नोटीस द्यावी लागते.
हा हम्म
मग महानगरपालिका तेव्हा झोपली होती का? आणि त्यावेळा ही वृक्ष लागवड केली आणि का तर अतिक्रमण होऊ नये म्हणून स्वतःची जागा महानगरपालिका सांभाळू शकत नव्हतं का? आणि आता त्या ठिकाणी वृक्ष लागवड झाल्यानंतर ही झाडं तुम्हाला तोडायची आहेत, काही अनावश्यक झाडं त्यातली कमी करायची आहेत. ऍक्च्युली झाडांमध्ये आवश्यक आणि अनावश्यक नसतं, परंतु आपण काही मिनिट असा विचार करू की नाशिकचं क्षेत्रफळ, सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी असणारी जागा, साधूंची सुरक्षितता, लोकांची सुरक्षितता, हा सगळा विचार करून आपल्याला जर तपोवनाची जागा लागणार होती तर त्या ठिकाणी एकतर ती जागा त्या ठिकाणी झाडं लावून ती जागा बंदिस्त करणं हे चूक होतं.
हम्म
जेव्हा तुम्हाला ही झाडं तोडायची आहेत तर झाडं तोडताना किंवा काही प्रक्रिया करायची तर झाडांवरती नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांना एक सांगून की आपल्याला
कुणी नाही
हम्म
काही अनावश्यक झाडं आहेत त्या ठिकाणी आपल्याला एक
घेतलं ना नागरिकांना विश्वास, नाही घेतलं थोडंच आहे,
हम्म
मिनिट मला बोलू मला बोलू दे, एक
इयरिंग लावल्या ना.
हम्म
मिनिट मला बोलू देत का, दोन मिनिटं
नाही नाही नाही.
हा बर बर
दोन मिनिटं मला बोलू दे. तर त्यांना आपण कुठेतरी विश्वासात घेऊन तुम्ही त्याच्यावरती फुल्या मारता फुल्या मारता कमिशनर काहीही बोलायला त्या विषयावर तयार नाही. मी उदाहरण देते तुम्हाला भालेकर हायस्कूलचं. ती शाळा तोडायचा निर्णय एकांगीपणे घेतला आणि आम्ही तोडणार, आम्ही विश्रामगृह बांधणार. अरे लोकांना तुम्ही कुठे विचारणार आहे का?
हम्म
लोकांना कुठे विश्वासात घेणार आहे का? झाडांवरती फुल्या मारून टाकल्या. ज्या ठिकाणी त्या माईचे प्रस्ताव आले की त्या ठिकाणी आपण आता कॅफेटेरिया, कन्व्हेन्शन सेंटर, बंगलोज बांधणार आहे, तिथेही सगळे मागच्या दराने प्रस्ताव. तुम्ही ट्रान्सपरन्सी जर ठेवली असती, तुम्ही लोकांना जर समजावून सांगितलं असतं तर लोकांनी अशा पद्धतीने त्यावरती रिॲक्ट झाले नसते.
तुषारजी तुषारजी तुषारजी.
आणि.